हाय फ्रेंड्स, आपल्या चॅनलला तुमचं स्वागत आहे. कसे आहेत तुम्ही सगळे? मजेत ना? तर मजेत राहा. आज व्हिडिओ घाईघाईमध्ये याच्यासाठी केला की एक खूप छान सरकारची योजना आलेली आहे. तर ह्या योजनेमध्ये महिलांना मिळणार आहेत दर महिन्याला दीड हजार रुपये. तर खूप छान सरकारची लाडकी बहीण योजना आहे, याचा फायदा नक्की करून घ्या. तर त्याला लागणारे कागदपत्र, तर माझ्या ज्या बहिणी आहेत यूट्यूबच्या त्या सगळ्यांपर्यंत ही योजना पोचावी म्हणून मी हा व्हिडिओ केला. ज्याला कोणाला याचा लाभ घेता येईल तर त्याने नक्की हा लाभ घ्यावा, कारण खूप छान योजना आहे. तर त्या योजनेचं नाव आहे लाडकी बहिण योजना. तर त्या योजनेमध्ये ज्याला कोणाला फायदा होत असेल तर त्याने नक्की करून घ्या, त्या सेवेचा लाभ घ्या. खरंच खूप छान योजना आहे. तर त्याला वयाची अट आहे एकवीस ते साठ वय असलेल्या महिलांसाठी ही योजना आहे. तर त्याला म्हणजे तुम्हाला जर एखादी सरकारी पैसा मिळत असेल तर त्या लोकांना याचा लाभ मिळणारच नाही आहे. ज्याला कोणाला नसेल मिळत तर त्यांना हा लाभ घेता येणार आहे. आणि ज्याचं उत्पन्न अडीच लाखापेक्षा कमी आहे तर त्यांना पण ह्या योजनेचा लाभ भेटणार आहे. आणि दुसरी गोष्ट म्हटलं म्हणजे त्याला लागणारे कागदपत्र, तर त्याला लागतात कागदपत्र आपण जिथे राहतो त्या रहिवासी दाखला, उत्पन्नाचा दाखला, रेशन कार्ड, बँकेचं पासबुक आणि आपल्याला एक पासपोर्टचा एक फोटो आणि आणि लागतं आधार कार्ड. बस एवढ्या सगळ्या गोष्टी लागणार आहेत. आधार कार्डचे झेरॉक्स, उत्पन्नाचा दाखला, रहिवासी दाखला, रेशन कार्डची झेरॉक्स आणि आपण बँकेचं पासबुक आणि आपला पासपोर्ट. तर एवढ्या सगळ्या वस्तू लागणार आहेत. आणि तुम्ही त्या योजनेमध्ये बसता की नाही हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. उत्पन्नाचा दाखला याच्यासाठी की तुम्ही अडीच लाखाच्या आत तुमचं पेमेंट आहे का, तुमचं वार्षिक उत्पन्न अडीच लाखाच्या आत आहे का, तर ते जर असेल तर त्या योजनेचा माझ्या सगळ्या बहिणी नक्की फायदा घेऊ शकता. तर नक्की फायदा घेऊन बघा. तर तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ याच्यासाठी केला, ज्या गरजू महिला आहेत त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचावा, त्यांच्यापर्यंत ही योजना पोहोचावी याच्यासाठी मी हा व्हिडिओ अगदी पटकन केला, कारण ती त्याची पण मुदत अगदी खूपच कमी आहे. एक जुलै ते पंधरा जुलैपर्यंतचीच त्याची मुदत आहे. त्याच्यामुळे तुम्ही हा लवकरात लवकर त्याचा फायदा करून घ्या, कारण पहिला पंधरा जुलैनंतर या याचा म्हणजे फॉर्म भरले जाणार नाही आहेत. आणि त्या फॉर्म भरल्यामध्ये जर तुम्हाला बायचान्स एखादी जर तुमच्या हातून काही चुकी झाली असेल, तुम्हाला ते नंतर लक्षात आले की आपलं हे राय ही चुकी झाली ती, तर ती चुकीसुद्धा तुम्ही पंधरा तारखेनंतर तसा अर्ज करू शकता. तर ती चुकीसुद्धा तुमची चेंज करून मिळू शकते, कारण तो जी आरमध्ये तसं आलेलंच आहे. तर तुम्ही तो गव्हर्मेंटचा जी आर पण बघू शकता, पूर्ण जी आर आलेला आहे आपल्याला. तर माझ्या सगळ्या ह्या बहिणींना ह्या योजनेचा फायदा व्हावा त्याच्यासाठी मी हा व्हिडिओ केलेला आहे. तर तुम्हाला सगळ्यांना विनंती करते की गरजू महिलांपर्यंत हा व्हिडिओ पोचायलाच पाहिजे, कारण खूप छान योजना आलेली आहे. ज्याला गरज आहे दरमहा आपल्याला अनुदान मिळणार आहे, ज्याचं अडीच लाखापर्यंत कमी उत्पन्न आहे, अशा सगळ्या माझ्या महिलांसाठी तर खूप छान योजना आहे. तर नक्की फायदा करून घे या गोष्टीचा. तर माझा हा व्हिडिओ कसा वाटला तुम्ही मला नक्की सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.